हम तो पीछे रह जाएंगे भाई इस हिसाब से। ये उतर गया शिंदे साहब।
उतरले का? क्लोजअप करून.
बैठ जाओ, वो पायलट चलेगा, फिर हमें जरूरत थोड़ी नहीं रहेगी।
युपीए गव्हर्नमेंटला बिलकुल धोका नाही आहे. प्रधानमंत्र्यांनी जो निर्णय घेतलेला आहे आणि त्या दोन सहकाऱ्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे त्याच्या दृष्टिकोनातून. युपीएला कुठल्याही प्रकारचा धोका नाही. आम्ही ही टर्म कंप्लीट करू असं मी अनेक वेळेस सांगितलेलं आहे.
सर, ऐसी भी खबरें उड़ रही है कि।
थोडा इमेजवरती परिणाम झाला असं वाटतं, इमेजवरती थोडा परिणाम झाला.
इमेजवरती परिणाम आता तर चर्चेचा प्रश्न आहे. त्या इमेजवर परिणाम असा, अरे भाई,
So then they will have thirty-two, sir. So that is in process.
पहनने के बाद रिस्पॉन्डर में एक कॉन्फिडेंस आता है कि अगर वो किसी भी एटमॉस्फेयर में ये सूट पहन लेंगे तो न्यूक्लियर, बायोलॉजिकल, केमिकल तीनों में काम आएगा. एक तो गैस को रोकेगा, बायोलॉजिकल में कोई बैक्टीरिया वायरस नहीं जा पाएंगे. ये कैजुअलिटी बैग्स हैं, इसके अंदर सर एक कॉटन की नीचे का लेयर होती है. इस टाइप के सर सारे इक्विपमेंट्स. ये सर ये लिफ्टर उठा लेगा सर. ये ये सर ऑक्सीजन बनाने के लिए हवा से ऑक्सीजन लेके कंसंट्रेट करके बना देता है. ये मेडिकल फर्स्ट रिस्पॉन्ड, हमारे लोग जो नौ डॉक्टर्स होते हैं बटालियन में, ये अपने आप.
Deep I will see that.
This is something actually quite good, sir.
हा, ते what you are telling.
Locals and all this, they should train uh,
ये भी sir, very interesting football that नारियल का.
But ये school children के लिए भी some workshop
हाँ, yes, they are very fascinated.
quite good.
Right.
लगा के दिखाओ अपने.
Suppose it opens up, at least air will be there.
चिंता मी एवढ्याकरता सतत सतर्क राहावं लागतं आणि I T B P त्या ठिकाणी वॉचफुल आहे अशा प्रकारे मी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि आजही आमची भूमिका तीच आहे. काय आहे, पाकिस्तान बॉर्डरवर एल ए सी पूर्ण आखलेली आहे, पण इंडो चायना बॉर्डरवर अजून तिथली आखणी झालेली नाही. डिस्प्युटेड एरिया आहे. आम्ही तिथं सारखे आमचे नकाशे देतोय, तेही देत आहेत, त्याची चर्चा चालू आहे.
सर, अ, कालच्या अ, बॉम्बस्फोटाबद्दल चिंतातूर आहेत महाराज. नळेगावला जो झाला त्याबद्दलची काही माहिती मिळेल?
नळेगावला जो स्फोट झाला त्याच्याबद्दल काही माहिती?
नाही, त्याच्याबद्दलची ते I E D आहे का काय आहे अजून माझ्याकडे, कारण मी पुण्यातच आहे, अजून गेलेलो नाही आहे, ती पूर्ण माहिती आलेली नाही आहे. परंतु दहश दहशतवादी अशा प्रकारचा हल्ला नसावा अशी माझी माहिती आहे.
से स्वागत करें। धन्यवाद। मैं बाबर सांसद Maval को भी पुष्प गुच्छ भेंट कर उनका स्वागत करें।
तस्कर रोधी ऑपरेशन, गार्ड और सर्च करना, नाका प्रशिक्षण, कैजुअल्टी खोज तथा आपदा प्रबंधन में श्वान खोज शामिल है। छब्बीस जनवरी सन दो हज़ार एक में गुजरात प्रांत के कच्छ व भुज इलाके में आए विनाशकारी भूकंप में स्विट्जरलैंड के श्वान दस्ते का काफी सराहनीय योगदान रहा, जिसे देखते हुए भारत सरकार ने एनडीआरएफ को नियुक्त किया. इस पांचवी वाहिनी NDRF में कुल बारह डॉग है, जिसमें सात लेब्राडोर कार्य किया है और लोगों की कीमती जानें बचाई है.
एक एक फोर्स असा आहे, मिलिटरी तर आहेच, ती आतमध्ये आहे आणि जिथं जिथं आता इंडो तिबेट बॉर्डर आहे ती काही सरहद्दीवर प्रोटेक्ट करते. बी एस एफ आहे ती बांगलादेश आणि पाकिस्तानवर प्रोटेक्ट करते आहे.
S S B Nepal
S S B Nepal साईडनी हे करते.
I T B P.
मला वाटतं की I T B P China वगैरे भागात करते आहे. ह्या सगळ्या ठिकाणी एकच करणं बरोबर असणार नाही आहे, कारण मिलिटरी आहेच तिथं बॉर्डर प्रोटेक्ट करायला, जस्ट वीस किलोमीटर पाठीमागे आहे आणि मला वाटत नाही की अशा प्रकारे सूचना ॲक्सेप्ट होईल. धन्यवाद.
अब मैं माननीय केंद्रीय गृह मंत्री महोदय से इस पावन बेला पर हमें आशीर्वचन देने हेतु अनुरोध करती हूँ।
जर बोललो नाही तर तुम्ही मला सरळ बटालियन तिथे बी एस एफची येते आहे आणि त्या सुंदर जागेमध्ये येते आहे. तिथल्या काही लोकांचा ती जागा खरे म्हणजे बऱ्याच वर्षापूर्वी एकोणीसशे सत्याहत्तरच्या वेळेस धरणामध्ये घेतलेली ती जागा आहे. तिथले काही शेतकरी मला भेटलेले होते, त्यामध्ये जरूर महाराष्ट्र सरकारशी मला बोलावं लागेल. आमची ती थोडी जागा आहे, पण अजून खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागा मोकळी आहे असं म्हणतात. पण जोपर्यंत तिथं मी जरूर महाराष्ट्र सरकारशी बोलेन, पण जसं आमचं बी एस एफचं त्या ठिकाणी त्यांना जागा दिलेली आहे, महाराष्ट्र सरकारने चांगली गोष्ट केली. सत्याहत्तर पासून ती जागा तशी पडूनच आहे, त्या जागेचा कोणालाच उपयोग होत नव्हता, पण महाराष्ट्र सरकारने त्याचा उपयोग केलेला आहे आणि आत्ता आम्हाला जी दिलेली आहे ती त्या ठिकाणी चांगली वसाहत येईल आणि एक बटालियन सदैव तैनाती करता इथं आपल्यालाही मिळू शकेल अशा प्रकारची स्थिती वरसगावच्या ठिकाणी.
सर सर एक शेवटचा, तुम्ही ड्रेस.